नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसापासून अंगणवाडी सेविकांचा संप चालू होता आणि त्या अंगणवाडी सेविकांच्या काही प्रमुख मागण्या होत्या आणि त्या प्रमुख मागण्या अशा होत्या की मित्रांनो, त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा. त्याबरोबरच मित्रांनो, अंगणवाडी सेविकांची दुसरी मागणी म्हणजे अंगणवाडी सेविकांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्यात यावी. तसेच मित्रांनो, अंगणवाडी सेविकांची तिसरी मागणी म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या पगारीमध्ये वाढ करण्यात यावी. अशा काही मागण्या होत्या आणि या मागण्यासाठी मागील बऱ्याच दिवसापासून अंगणवाडी सेविका संप करत होत्या आणि अंगणवाडी सेविकांना अपेक्षा होती ती म्हणजे शासनाकडून पगारवाढ मिळेल, तसेच रिटायरमेंट नंतर पेन्शन मिळेल, तसेच त्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळेल. परंतु मित्रांनो, अशा प्रकारे कुठलाही निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला नाही. तसेच मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना वाटलं होतं आपला संप थोडे दिवस चालेल आणि संपामधून निश्चितच काहीतरी तोडगा शासन काढेल आणि त्यांच्या प्रश्नांना न्याय मिळेल. तर मित्रांनो, त्यांची कुठलीच मागणी मान्य झाली नाही, तरी सुद्धा संप मोडीत काढण्यामध्ये शासन यशस्वी झालेलं आहे. आणि मित्रांनो, अंगणवाडी सेविकांच्या कुठल्याही मागण्या मान्य न होता अंगणवाडी सेविकांचा संप कशामुळे मागे घेण्यात आला हा प्रश्न सर्व अंगणवाडी सेविकांना पडलेला आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांच्या शिष्टमंडळाची तसेच प्रतिनिधींची बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांच्यासोबत एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये काय चर्चा झाली आणि या चर्चेनंतर का संप मागे घेण्यात आलेला आहे याचा सर्व अंगणवाडी सेविकांना प्रश्न पडला होता. तर मित्रांनो, खरंच अंगणवाडी सेविकांचे प्रश्न या बैठकीमध्ये सुटले का आणि सुटले असतील तर तसं जाहीरपणे संघटनांच्या माध्यमातून का सांगण्यात आलेलं नाही आणि अंगणवाडी तसेच या बैठकीनंतर खरंच जर तोडगा निघाला नसेल तर संप का मागे घेण्यात आलेला आहे, असे प्रश्न सर्व अंगणवाडी सेविकांना पडलेले आहेत. आणि अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून शासनाकडे किंवा त्यांच्या प्रतिनिधीकडे विचारणा केली जाते आहे की आपल्या मागण्या पूर्ण न होता देखील संप मागे घेण्याचे काय कारण. आता याचे कारण सांगण्याची काही वेगळी गरज नाही, कारण तुम्हाला तर माहित आहे काय कारण असू शकते आणि कोण्या गोष्टीमुळे अंगणवाडी सेविकांचा संप मागे घेण्यात आलेला आहे आणि यामध्ये नेमका फायदा कुणाचा झाला आणि अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य न होता यावर आपली पोळी भाजण्याचं काम कोण केलं हे काही वेगळं सांगायची गरज नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या गोष्टीमुळे अंगणवाडी सेविकांचा संप मागे घेण्यात आलेला असेल आणि या सगळ्यामध्ये कुणाचा फायदा झाला? सरकार अंगणवाडी सेविकांचा संप मागे घेण्यामध्ये यशस्वी ठरले का आणि यशस्वी ठरले असेल तर यामध्ये सरकारच्या माध्यमातून कोणाचा फायदा करण्यात आलेला आहे, तसेच अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांना न्याय मिळेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.